पुण्याचा सराईत गुन्हेगार शाहरुख उर्फ हट्टी रहीम शेख, वय 23, या गुंडाचा पुणे पोलिसांनी मोहोळच्या लांबोटी गावामध्ये थेट एन्काउंटर केल्याची घटना मध्यरात्री घडली आहे. मात्र हा एन्काउंटर फेक असल्याचा आरोप शाहरुखच्या कुटुंबियांनी केला आहे. तर आरोप पोलिसांनी स्वरक्षणार्थ हा गोळीबार केल्याचं म्हटलंय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. 14 जून शनिवार मध्यरात्रीचे 3 वाजलेले. अचानक दाराची कडी खटखट झाली आणि पोलीस आल्याचं सांगितलं. शाहरुखची पत्नीला उठावं लागलं आणि दाराची कडी उघडावी लागली आणि पोलीस थेट आत घुसले. त्यावेळी झोपेत असणाऱ्या शाहरुखने पोलिसांना सन्मान देऊन शरणागती पत्करणं गरजेचं होतं, तर त्याने जवळ असणाऱ्या बंदुकीतून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. मात्र समोर 10 ते 20 पोलिसांचा फौजफाटा. तर सगळ्यांना आधीच माहीत होतं की शाहरुख काय करू शकतो, त्यामुळं सगळ्यांच्याच हातात उघड्या बंदुकी होत्या. त्याची एक गोळी सुटेपर्यंत समोरून गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला. त्यातली पहिली गोळी त्याच्या पायावर मारली आणि बाकीच्या 3 गोळ्या त्याच्या शरीरात घुसल्या आणि गोळीबारात त्याची थोडी धडधड सुरू होती. त्यासाठी पोलिसांनी त्याला जखमी अवस्थेत सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ही झाली आजची ताजी घडामोड. मात्र शाहरुखच्या वडिलांनी आणि पत्नीनं हा एन्काउंटर फेक असल्याचा आरोप केला आहे. तर वास्तविक शाहरुख हा मोठा गुन्हेगार नसल्याचं देखील त्याच्या वडिलांनी म्हटलंय. पुणे पोलिसांची बाजू बघितली तर शाहरुख 2 गुन्ह्यामध्ये मागील 3 महिन्यापासून पोलिसांना गुंगारा देत होता. वास्तविक पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी कमी करण्यासाठी अनेक गुन्हेगारावर सध्या पोलीस कडक कारवाई करत आहेत. वास्तविक शाहरुख उर्फ हट्टी शेख हा त्याच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार एन्काउंटर करण्याइतका मोठा गुन्हेगार नव्हता. वास्तविक शाहरुख हट्टी शेख वय 23 हा पुण्यातील कुप्रसिद्ध टिपू पठाणच्या गँगमध्ये काम करत होता. त्याच्यावर काळे पडळ पोलीस स्टेशनमध्ये सुमारे 15 ते 16 गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न, मारामारी, बेकायदा शस्त्र बाळगणं अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावर आहेत. मग हा गुन्हेगार लहान कसा असू शकतो हे आणि हे ठरवायचा अधिकार त्याच्या वडिलांना कुणी दिला आहे?
खरं तर मार्च महिन्यात एका फूड डिलिव्हरी बॉयला विनाकारण रस्त्यात गाठून त्याला बेदम मारहाण करून त्याच्या खिशातील मोबाईल आणि पैसे काढून घेतले आणि त्याला रस्त्यावरच जखमी अवस्थेत सोडलं होतं. तो गुन्हा देखील शाहरुखच्या काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. तसेच एका ज्येष्ठ नागरिकाला देखील त्यांनी लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली होती. तो देखील गुन्हा त्याच्यावर नुकताच पडला आहे. त्यामुळे त्याच्यावर मोक्का दाखल केला आहे. 15 गुन्ह्यानंतर त्याच्यावर जर मोक्का लावण्यात आला असेल तर मग तो लहान गुन्हेगार असू शकतो का? तर नाहीच. याला मागील 3 महिन्यापासून पुणे पोलीस शोधत होते, मात्र तो गुंगारा देण्यात यशस्वी व्हायचा. मात्र काल दुपारी पुणे पोलिसांना खबर मिळाली, सोलापूर पुणे हायवेवर असणाऱ्या मोहोळजवळील लांबोटी गावात शाहरुख त्याच्या नातेवाईकाच्या घरी लपल्याची माहिती मिळाली. पुणे पोलिसांना त्याच्यापर्यंत पोहोचण्याआधी पोलिसांनी त्याच्यावर पाळत ठेवली आणि मध्यरात्री मोहोळ पोलिसांना सोबत घेऊन त्याच्या घरी छापा टाकला, ज्यामध्ये शाहरुखने बेकायदा बंदुकीतून पोलिसांना आधी गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा पोलिसांनी शेवट केला. शेवटी गुन्हेगार तो गुन्हेगारच असतो, तो लहान मोठा हे न्याय मंदिर ठरवते. जे 15 गुन्हे आहेत तेच सांगतात त्याच्या कर्माची कहाणी.